गिरणी कामगारांच्या पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयात गिरणी कामगारांना दीड वर्ष संघर्ष ज्या गोष्टीसाठी करावा लागला, अखेर महाराष्ट्र शासनानं एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुधारित जी आर काढून गिरणी कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. परंतु एक प्रश्न आजही अनुत्तरित आहे की गिरणी कामगारांच्या मुंबईतील घराचं काय? कोणत्याही प्रकारे महाराष्ट्र शासनाकडून गिरणी कामगारांच्या मुंबईतील घराबाबत कोणती स्पष्ट भूमिका अजूनपर्यंत येत नाही. गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळालं पाहिजे. गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर ढकलण्याचा जर प्रयत्न होत असेल तर निश्चितपणाने त्याला विरोध हा होणारच आहे. परंतु ज्या गिरणी कामगारांना मुंबई घडवले त्याला मुंबईतच घर मिळालं पाहिजे, ही नैतिकता महाराष्ट्र शासनानं जोपासून आता तरी गिरणी कामगारांना मुंबईत घर देण्याबाबत स्पष्ट भूमिका घ्यावी. अन्यथा येणाऱ्या काळात गिरणी कामगारांचा संघर्ष कोणत्याही भूलथापांना बळी न पडता अविरतपणे चालूच असणार आहे. गिरणी कामगारांसाठी जर भूमिका स्पष्ट महाराष्ट्र शासन करत नसेल तर निश्चितपणानं निवडणुकीनंतर एक महाआंदोलन, गिरणी कामगारांचा महाएल्गार पाहायला मिळेल आणि त्याला पूर्णपणे महाराष्ट्र शासन जबाबदार असेल.